या सगळ्या बॅग तुम्हाला फक्त दोन रुपयांपासून मिळणार आहेत. आज आम्ही तुम्हाला मुंबईतील असं एक होलसेल मार्केट सांगणार आहोत जिथे फक्त दोन रुपयांपासून बॅग मिळायला सुरुवात होते. चला तर मग मुंबईतील प्रसिद्ध भुलेश्वर मार्केटमधील या होलसेल दुकानातील आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आणि त्याच्या किमती जाणून घेऊयात.
नमस्कार मंडळी, माझं नाव हेत दिनेश शाह आहे. मी उत्तम कवर करत आहे. उत्तम कवर आमची दुकान आहे. भुलेश्वरमध्ये आमची होलसेलची दुकान आहे. भुलेश्वर कबूतरखानाचे सर्कल समोरच आमची दुकान आहे. उत्तम कवर कडून आमच्याकडे दोन रुपयापासून बॅग स्टार्ट होते. ते बॅग असतात दोन रुपयाकडून स्टार्ट होतात. असे जे बॅग असतात ते दोन रुपयाकडून स्टार्ट असतं आणि याच्यामध्ये आमच्याकडे लय साईजेस अवेलेबल असणार. बघू शकणार, हे एम्ब्रॉयडरी पर्सेस फक्त ट्वेंटी रुपीजचे पर्सेस आहे. याच्यामध्ये लय लय डिझाईन्स आहे. ओपन पीस बघला, ओपन पीस असा आहे. एम्ब्रॉयडरी पर्स आहे, दोन चेन आहे, पाठी एक चेन आणि वरती एक चेन तुम्ही दिसू शकता. नंतर इथे बघा, हे आपली आमची स्पेशल व्हेरायटी आहे, पैठणी बॅग आहे. हे पैठणी बॅग फक्त पन्नास रुपयाची बॅग आहे. आठ बाय दसची साईज आहे, पन्नास रुपयाची रेट आहे. नंतर हे वाली नाही पिचवाई कामदेव गाय ची प्रिंटची बॅग आहे. हे फक्त फॉर्टी रुपीजची रेट आहे. वरती एक चेन, पाठी एक चेन. याच्यामध्ये पण वरती एक चेन, पाठी एक चेन. नंतर हे सगळे एम्ब्रॉयडरी बॅग्स तुम्ही बघू शकता. हे थर्टी फाय रुपीजची रेंज आहे. आता खना सरस्वतीमध्ये ते सांगतात, खना सरस्वतीमध्ये मध्ये हे पण आहे. हे थर्टी फाय रुपीजची रेंज आहे. नंतर लहान साईज थर्टी रुपीजमध्ये पण आहे. नंतर हे बघा तुम्ही, एम्ब्रॉयडरी आता गोकुलाष्टमीमध्ये येणार आहे. दुसरं गणपती बाप्पाचे आहे. हे बँगल पर्स आहे. हे बँगल पर्स तुम्ही सांगतात, हे हमारी फॅन्सी आयटम आहे. हे फक्त फिफ्टी रुपीजमध्ये आहे. हे बघा, बँगल पर्स जे तुम्ही दाखवले तुम्हाला, ते फिफ्टी रुपीजची रेट आहे. पाठी एक टीम, एक दोन साईड प्रिंट असणार, दोन साईड प्रिंट असणार. हे बघा, हे एम्ब्रॉयडरी पर्सेस आहे, वरती पण लावले आहे, फुल स्टॉक आहे, तुम्ही बघू शकणार. हे वाले आहे जे वन सिक्स्टी फाईव्ह आहे, हे वन फिफ्टी आहे, हे वन सेव्हन्टी फाईव्ह. असं वेगवेगळे प्रकारची हेवी एम्ब्रॉयडरी लेडीज पर्स जे लग्नासाठी घेऊन जाऊ शकता तुम्ही, ते सगळी आयटम आहे. हे आयटम तुम्ही बघू शकणार. हे आयटम खूप आम्ही- आमची रेनी सीझन मध्ये हिट आयटम आहे. हे तुम्ही बघू शकणार, हे वॉटरप्रूफ मटेरियलचं बॅग आहे आणि हे टिफिनसाठी पण युज करू शकतात आणि गिफ्टिंगसाठी पण युज करू शकतात. हे खूप मजबूत मटेरियलमध्ये आहे. पन्नास रुपयाची एक नंबर साईज आहे, दोन नंबर साईज साठ रुपयाला आणि सत्तर रुपयाला तीन नंबर साईज. असे एवढी मोठी बॅग तुम्हाला सत्तर रुपयाला भेटणार. बघू शकणार तुम्ही. बघू शकता, बनारसी बॅगमध्ये खूप व्हरायटी आहे. कलर डिझाईन्स आहे बघा, कलर डिझाईन्स पण आपल्याकडे खूप व्हरायटीचे आहे. हे फक्त हंड्रेड अँड फाईव्ह रुपीजचे आहे. वन हंड्रेड अँड फाईव्ह, एकशे पाच रुपयाची बनारसी बॅग आहे. बारा बाय बाराची साईज आहे, बारा बाय बाराची साईज आहे, बनारसी बॅग आहे. आमची सगळ्यात सगळ्यात बेस्ट आयटम आहे, इन्सुलेटेड टिफिन बॅग आहे. प्रिंटेडमध्ये आहे, वॉटरप्रूफ मटेरियल आहे आणि कप्पा आहे आणि आतमध्ये तुम्ही बघू शकणार, आतमध्ये इन्सुलेशन पण आहे. ते फ्रेश कप खाणार राहण्यासाठी फ्रेश जेवण फ्रेश राहणार. हे एक आमची आयटम आहे. दुसरी तुम्ही बघू शकणार, हे आमचे embroidery bangle box. Embroidery bangle box बघू शकणार, आतमध्ये कप्पा पण दिले आहे. सिक्स इंचचा साईज आहे, सिक्स इंचचा साईज आहे. फक्त आणि फक्त हे तुम्हाला साठ रुपयामध्ये येणार, सिक्स्टी रुपीजच्या. आणि तुम्ही हे विचारलं असणार तर हे वाली फॉर्टी रुपीजला येणार, फोर झिरो फॉर्टी रुपीजला येणार. हे तुम्ही सगळे आयटम बघू शकणार. हे सगळे आयटम आमच्याकडे थर्टी रुपीजचे बटवे आहे, थर्टी रुपीज ओनली, थर्टी रुपीजचे पोटली आहे. हे सगळे आयटम जे सगळे डिझाईन तुम्हाला दिसतात हे आयटममध्ये, हे थर्टी रुपीज पर पीसचे रेट आहे. हे एक पॅकेट येणार, असे तुम्हाला सांगितलं मी तुम्हाला, एक पॅकेट तुम्हाला मिनिमम घ्यायला लागणार. बारा पीसचं पॅकेट येणार, थर्टी रुपीजचं पॅकेट आहे. मिक्स कलर येणार, डिझाईन एक, मिक्स कलर.
थर्टी रुपीजचं. हे सगळे थर्टी रुपीजमध्ये आहे. तुम्ही बघू शकता, हे सगळे थर्टी रुपीजमध्ये आहे. हे आमची गिफ्ट हे गिफ्टिंगसाठी सगळ्यात बेस्ट आयटम आहे. मटकी सांगतात, त्यामध्ये तुम्ही मोदक देऊन द्या, त्या गिफ्टिंग देऊन द्या. हे फक्त आणि फक्त फोर्टी रुपीजचे आयटम आहे. आमच्याकडे सगळ्या आमच्याकडे सगळ्यांकडे होलसेलचे आयटम आहे. होलसेलमध्ये तुम्हाला सगळे आयटम भेटणार. जर तुम्हाला रिसेलिंग करायचं आहे या तुमचं स्वतःचा बिझनेस आहे आणि तुम्हाला आयटम पाहिजे असणार तर तुम्ही इथे येऊ शकणार. आमच्याकडे मिनिमम मिनिमम वन पॅकेटची रिक्वायरमेंट असणार. तुम्ही वन पॅकेट घ्या, तुम्हाला होलसेल रेट लागणार. वन पॅकेट म्हणजे बारा पीस पण येणार, चौदा पीस, सोळा पीस, अठरा पीस, सगळे असं वेगवेगळी व्हरायटीमध्ये वेगवेगळे पॅकेट येणार. वन पॅकेटमध्ये तुम्हाला होलसेल रेट लागणार आणि तुम्हाला होलसेलमध्ये घेऊ शकणार. जे लोक रिसेलिंग करतात आणि जे लोकांना विकण्यासाठी पाहिजे, this is the best option, this is the best opportunity. तुम्ही इथे येऊ शकणार. तुम्हाला नाही येऊ शकणार तर व्हिडिओ कॉलची व्यवस्था पण अवेलेबल आहे. व्हिडिओ कॉलमध्ये तुम्हाला आयटम दाखवणार, तुम्ही आयटम पास करा आणि तुम्हाला आयटम शिफ्ट करू शकणार.